नमस्कार मंडळी, आज आपण इन्स्टंट साबुदाणे वडे कसे बनवायचे ती रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे. तर सर्वप्रथम वडे बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघून घेऊया. एक वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाण्याचे कूट, हिरवी मिरची, अर्धा चमचा तिखट मीठ, साखर, अर्धा लिंबू आणि चार मोठे चमचे भरून पोहे खाण्याच्या वरडीचे पीठ आणि थोडी कोथिंबीर आणि तीन बटाटे. मी बटाटे स्वच्छ धुवून सालं काढून घेतलेले आहेत बघा. आता आपण हे साहित्य एका साईडला ठेवून घेऊया आणि किसणीने हे बटाटे मस्त असं किसून घेऊया. तुम्ही आलं किसायच्या किसणीनेही सुद्धा हे बटाटे किसू शकता, पण मी माझ्याकडे मोठी किसणी होती त्याच्याने मी किसून घेतले, आपलं काम लवकर होईल त्यासाठी. बघा, कधी कधी काय होतं, आपण साबुदाणे भिजवायचे विसरतो, त्यासाठी हे instant sabudana vada बनवायचे मी तुम्हाला आज दाखवते. आता आपण बटाटे किसून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण एक वाटी साबुदाणा टाकून आता याला स्वच्छ पाणीने दोन तीन वेळेस धुवून घेणार आहोत. बघा या पद्धतीने. आपला साबुदाणा आणि बटाटा स्वच्छ पाणीने धुवून झालेला आहे. आता याला आपण एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून देऊया. पाच ते दहा मिनिटं पाणी निथळून झालं की मग आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तर मंडळी, रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. पाच सात मिनिटानंतर आपल्या साबुदाण्याचं आणि बटाट्याचं पाणी पण असं निथळून तयार आहे. आता याला आपण एका कटोऱ्यामध्ये टाकून घेऊया. बघा या पद्धतीने मी कटोऱ्यामध्ये आता हे सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय काय जिन्नस आपल्याला घालायचे ते बघून घेऊया. आता सर्वप्रथम मी तीन चार हिरव्या मिरच्या आणि अर्धा कटोरी मी ओबडधोबड केलेलं शेंगदाण्याचं कूट आणि अर्धा चमचा मी चटणी पावडरचा वापर करते. हवं तर तुम्ही चटणी पावडर स्किप करू शकतात, पण तिखटपणा येण्यासाठी आणि कलर व्यवस्थित येण्यासाठी मी चटणी पावडर अर्धा चमच्याचा वापर करते. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आणि एक चमचा मी साखरचा वापर करते. साखरचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर, अर्धा लिंबाचा रस, लिंबाच्या रसाच्या ऐवजी तुम्ही दह्याचाही वापर करू शकता. आणि याच्यामधून जर तुमच्या भागात कोथिंबीर किंवा निंबू खात नसतील तर ते साहित्य तुम्ही स्किप करू शकता. बघा आता आपण लिंबाचा रस निथळून घेतलेला आहे. आता चार पोहा खाण्याचा चमचा मी वरडीचं पीठ घेतलेलं आहे. आता वरडीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही राजगिराचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठही तुम्ही दळून याच्यामध्ये टाकू शकता, पण वरडीच्या पिठाचा मी वापर करते. आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊया. सगळे मसाले टाकल्यानंतर आपण हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे बघा या प्रकारे. आणि हे मिक्स करत असताना आपल्याला पाणीचा वापर अजिबात करायचा नाही, कारण बटाट्याला आणि साबुदाण्याला पहिलेच आपण पाणीमध्ये धुवून एका साईडला ठेवलं होतं, तर त्याच्यामध्ये पाणीचे अंशच होते, म्हणून आपण वरून काही पाणी टाकलं नाही. आता हे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. चला मग आपण वडे बनवून तयार करून घेऊया. वडे रेग्युलर आपण जसे बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला वडे बनवून तयार करायचे आहेत. फक्त फरक एवढा आहे की हे आपण कच्चे साबुदाणे आणि कच्च्या बटाट्यापासून आपण हे वडे बनवतोय आणि आपण रेग्युलर वडे बनवतो ते भिजवलेले साबुदाणे आणि वाफवलेले बटाट्यापासून. बघा या पद्धतीने मी वडा बनवून तयार करून घेतला आहे. आता एका चाळणीमध्ये आपण हे काढून ठेवून देऊया. चाळणीला मी पहिलेच तेल लावून ठेवून दिलं होतं. आता हे वडे आपण त्याच्यामध्ये बनवून ठेवून देऊया. दाखवल्याप्रमाणे मी सगळे वडे बनवून तयार करून घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता वडा आपला छोटाही नाही आणि मोठाही नाही, सेम साईजचे मी वडे बनवून तयार करून घेतलेले आहेत. आता मी सर्वात आधी पाणी उकळायला ठेवून दिलं होतं. आता त्याच्यामध्ये आपण हे वडे ठेवून देऊया आणि दहा ते बारा मिनिटांसाठी आपल्याला हे वडे वाफवून घ्यायचे आहेत. आता आपले वड्यांना बारा मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करून घेऊया आपले वडे कसे शिजलेत. बघा आपला साबुदाणा असा ट्रान्सपरंट झालेला आहे, तर समजून घ्यायचं आपला वडा शिजून तयार झालेला आहे. आणि बघू शकता कलर पण अगदी छान या वड्यांना आलेला आहे. आता याला आपण गार करून घेतलेले आहेत. मी वीस मिनटं हे वडे असेच झाकून ठेवले, म्हणजे हे वडे आपले गार झाले. बघू शकता साबुदाण्यांना पण कलर हलका असा चेंज झालेला आहे, हलका नाही म्हणजे पूर्ण चेंज झाला आहे, असा ट्रान्सपरंट हा साबुदाणा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याला तळून घेऊया. मी कढईत तेल तापवायला ठेवलं होतं. तेल जास्त आपल्याला गरमही नाही करायचे आहे, मध्यम आचेवरती आपल्याला हे तळून तयार करून घ्यायचे आहेत. बघा या प्रकारे.
जर तुम्हाला मी सांगते, जर जास्त तापलेलं तेल राहिलं आणि फ्लेम गॅसची एकदम हाय राहिली तर वडे बाहेरून लालसर होतात आणि मधून असं चिवट आणि कच्चे राहतात. म्हणून लक्षात ठेवा, साबुदाणा वडा तळत असताना गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आणि आपल्याला हे वडे क्रिस्पी होईपर्यंत आणि गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. वड्यांची पहिली बाजू तळून तयार झालेली. आता आपण दुसरी बाजूला हे वडे पलटून घेऊया. मी चम्मचच्या मदतीने हे वडे दुसऱ्या साईडने पलटून घेते आणि वडा जर असा तळला गेला की ऑटोमॅटिकली हा वडा वरती येतो. तेव्हा आता तुम्ही बघू शकता आपला वडा मस्त असा गोल्डन आणि क्रिस्पी तळून तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते कलर किती छान आपल्या या वड्यांना आलेला आहे. बघा, या पद्धतीने आपण सगळे वडे तळून तयार करून घेणार आहोत. आता दुसरी बॅचही आपण त्याच पद्धतीने तळून घेऊया. दुसरी बॅच पण आपण मस्त असं गोल्डन फ्राय होईपर्यंत आपला हा वडा तळून तयार करून घेतलेला आहे. अगदी क्रिस्पी आणि सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हा वडा बनवून तयार करून घेतला. बघू शकता वड्यांना मस्त कलर आलेला आहे. आता आपण हे एका चाळणीत काढून घेऊया. बघा, क्रिस्पी आणि गोल्डन हा वडा तळून तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हे वडे काढून घेऊया. बघा, आपला वडा मस्त तळून तयार झालेला आहे. त्याच्यासोबत आपण मिरच्या देखील तळून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही याच्यासोबत हिरवी चटणी किंवा कुठलीही उपासाला चालणारी चटणी तुम्ही बनवून खाऊ शकता. आपल्या वड्यांना कलर पण मस्त आलेला आहे. मी तुम्हाला एक वडा असा तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेलच की वरून मस्त असा क्रिस्पी आणि आतून एकदम असा पोकळ हा वडा बनवून तयार झालेला आहे. बघा, या पद्धतीने किती मस्त आपल्या वड्यांना कलर आलेला आहे आणि आतून एकदम असा पोकळ हा वडा तयार झालेला आहे. बघा, मी हा वडा दह्यासोबत सर्व केलेला आहे. नवरात्री स्पेशल ही डिश आहे. नवरात्रीमध्ये जर तुम्हाला साबुदाणे किंवा बटाटे उकडायची कधीतरी आठवण पडली तर तुम्ही इन्स्टंट हा वडा बनवून खाऊ शकता. आणि वाफवलेले वडे तुम्ही देखील एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि नवरात्राचे नऊ दिवस तुम्ही हा वडा तळून खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला एक लाईक नक्की करा. पर्यंत अशाच नवनवीन रेसिपी बनवत राहा, हसत राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.
व्हिडिओ को लाईक करा, सबस्क्राईब करा.